श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री gajanan Maharaj. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद. श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय दहावा आध्यात्मिक प्रसाद. मी निसर्गाचा अंश आहे, या ब्रह्मांडाचा अंश आहे. हे ब्रह्मांड निसर्गाची लीला आहे. निसर्गापासून मी झालो, मी वेगळा नाही. मला निसर्गासारखे वागणे भाग आहे. निसर्ग नियमाच्या विरुद्ध वागलो तर शिक्षा, निसर्ग नियमानुसार वागलो तर फायदा. मी स्वतःला निसर्गापासून वेगळा आहे असे समजलो तर ती माझी स्वतःची फसगत केल्यासारखी होईल. जो मी आहे ते सत्य मला स्वीकारावेच लागेल. बरे, मी नाही स्वीकारले तरी मी निसर्गाचाच भाग आहे व स्वीकारले तरी निसर्गाचाच भाग आहे. मी स्वतःला वेगळे समजून काही फार मोठे पुरुषार्थ करेल असं तर नाही. मग का स्वतःला वेगळे समजायचे? स्वतःमध्ये अहंकार निर्माण करायचा. मी काहीतरी आहे, मी उच्च कोटीतला आहे, तू खालच्या जातीचा आहे. तू सुद्धा त्याच पद्धतीने जन्माला आहेस ज्या पद्धतीने इतर प्राणी जन्मले. तू पंचमहाभूतापासून झाला आहेस, तसेच पण इतर सर्व. तू तुझा अहंकार मीपणा मला देऊन टाक. तुझा अहंकार मीपणा घ्यायला तयार आहे. तू मला जितक्या लवकर तुझे मीपण व तुझा अहंकार देऊन टाकशील तितके तुझ्या फायद्याचे आहे. तुला फार काही करायचे आहे असे नाही. तू स्वतःला वेगळा समजू नकोस व निसर्ग नियमानुसार वाग व तुझा अहंकार तुझे मीपण आहे ते देऊन टाक. तू माझा हो, मी सांगेल त्याप्रमाणे वाग. मी जे काही करील ते तुझ्या चांगल्यासाठी. तू विश्वास ठेव. विश्वास ठेवल्यावर तुझ्यात श्रद्धा निर्माण होईल. श्रद्धा निर्माण झाल्यावर माझ्याजवळ तुझ्या मनात प्रेम निर्माण होईल. प्रेम निर्माण झाले की तुला वेगळे काही करावे लागत नाही. तुझे माझ्यावरचे प्रेमच मला तुझ्याकडे आकर्षित करते. त्या प्रेमातूनच तुझा मीपणा गळून पडतो, तुझा अहंकार नष्ट होतो, तुला माझी भक्ती करावीशी वाटते. तू निसर्ग नियमानुसार वागू लागतो. तुला कळू लागते की मी निसर्गाचाच एक हिस्सा आहे, मी वेगळा नाही. मी जसा आहे तसे इतर पण आहेत. तू तुझे वेगळेपण सोडून देतो आणि माझ्यात समाविष्ट होतो. तुझे आणि माझे मिलन झाल्यावर जो आनंद तुला मिळतो तोच आनंद मला मिळतो. तुझ्याद्वारे मी आनंद प्राप्त करतो व माझ्याद्वारे तू आनंद प्राप्त करतो. दोघांचेही हृदय प्रेमाने ओसांडून वाहत राहते. भक्ती गुरुत व गुरु भक्तीत एकरूप होतो. दोघेही आनंदात, दोघेही विश्वासाच्या कल्याणात. दोघांचे ध्येय आता वेगळे राहिले नसते. दोघांनाही एकच कार्य करावयाचे असते. भक्त गुरुच्या सानिध्यात सतत असल्यामुळे न कळत गुरुचे ज्ञान त्याला मिळते व गुरुला तर ज्ञान केव्हा आपल्या शिष्याला देऊ असे झाले असते. एकाला घ्यायचे असते, दुसऱ्याला द्यायचे असते. एक देऊ इच्छितो, दुसरा घेऊ इच्छितो. दोघांचेही ध्येय मात्र एकच ज्ञान. ज्ञान कोणते तर परमतत्वाला प्राप्त करून घेण्याचे, भगवंताला न विसरण्याचे.
ओंकारात समाविष्ट होण्याचे, अखिल विश्वाच्या कल्याणाचे, ब्रह्मांडात पसरलेल्या गूढ रहस्याचे, त्यांच्या चमत्काराचे, त्यांनी केलेल्या लीलेचे, योगाचे, भक्तीचे. कुठलेही कार्य करा पण श्रींना विसरू नका. केलेले कार्य श्रींना द्या. श्रींचे उपकार विसरू नका. कर्म करा पण आशा ठेवू नका. कर्म करायच्या आधी माझे स्मरण करा व कार्य केल्यानंतरही माझे स्मरण करा. मला सोडून काही करायला जाल तर फसगत होईल. मला सोडून कोणतेही काम करू नका. केलेले काम मला द्या. परिणामाची काळजी तुम्ही करू नका. तुम्ही माझे स्मरण केले तर तुमच्या हातून चांगलेच काम होईल. तू केलेले काम मला अर्पण कर, यातच तुझे हित आहे. निसर्गात निर्मित झालेली वस्तू आपण परत निसर्गालाच देतो. तुम्ही मला फुले वाहता, हार घालता, माझी पूजा करता. फुले माझीच निर्मिती व मलाच वाहता, माझीच वस्तू मला देता, परंतु त्यात तुमचा भाव असतो आणि जिथे भाव असतो तिथे देव असतो आणि देव तर भावाचाच भुकेला असतो. तू निसर्गाचाच भाग आहे, त्यामुळे तू वेगळा कसा राहशील? तू स्वतःला मला अर्पण कर. तू माझा हो आणि मी तुझा. तुझा भाव मला दे आणि तू तुझे नित्यकर्म करीत जा. तू मला स्वतःला अर्पण केले की माझी जबाबदारी अजून वाढते. मला मग तुमचीच काळजी वाटते. मी स्वतःला तुमच्या काळजीत झोकून देतो. तुम्ही निसर्ग आहात, निसर्गाचाच एक भाग आहात. तुम्ही कितीही ठरवा तरी माझ्याकडे याल. तुमच्या ठरविण्याला देखील अर्थ राहत नाही. तुम्ही माझ्यापासून निर्मित आहात आणि माझ्याकडेच येणार आहात. मी तुमच्यापासून वेगळा राहू शकत नाही. पापाची निर्मिती मीच करतो व पुण्यवानाची निर्मिती मीच करतो. पापांचा उद्धार मीच करतो व पुण्यवानाचा उद्धार मीच करतो. माझा खेळ विविध वैशिष्ट्यांनी नटलेला आहे, विविध चमत्कारांनी नटलेला आहे. हे मानव, तू निर्मिलेल्या वस्तू तुला सुख देतात, तू खुश होतो. मी विमान तयार केले, मी सुंदर घर बांधले, मी नवीन शोध लावला. तसेच निसर्ग माझी निर्मिती आहे. तू माझी निर्मिती आहे. तू माझे लेकरू आहे, बाळ आहे. बाळ रडले की आईला बरे वाटत नाही, तसेच तू रडला तर बरे वाटत नाही. तुझ्यावर मी प्रेम करतो कारण तू माझी निर्मिती आहेस. तू माझा वंश आहे. माझ्यापासून तू झाला आहेस. तुझ्यात जी चेतना आहे ती माझी आहे. तुला जो आकार दिला आहे तो माझा आहे. तुला जे ज्ञान दिले आहे ते माझे आहे. तुला जी बुद्धी दिली आहे ती माझी आहे. फक्त भक्ती तुझी आहे, भाव तुझा आहे. ती भक्ती व भाव फक्त तू मला दे आणि सर्वस्वी माझा हो. तुझे कल्याण निश्चितच आहे. भक्तिरसात, नामरसात, नाम ब्रह्मात, प्रकाशात, तेजात भक्तीद्वारे स्वतःला झोकून दे. भक्तीद्वारेच, भावाद्वारेच तू माझ्याकडे येऊ शकतोस. अन्य कुठलाही मार्ग नाही. तू भाव दे, भक्तीसुद्धा मी देतो. ही गजाननाची गावी आहे. तू विश्वास ठेव. तू स्वतःला जाणून घे. तू चिंतन कर. मी आधुनिक काळाचा ऋषी आहे. आधुनिक जीवन जगणारा, आधुनिक विचार करणारा. परिवर्तन संसाराचा नियम आहे. कितीही परिवर्तन आले तरी मी न बदलणारा आहे, कारण मी बिंदू आहे आणि माझ्यापासून सर्व निर्मिती आहे. तुला मी थोडक्यात सांगितले. तू चिंतन कर, मनन कर, विचार कर. हा आध्यात्मिक प्रसाद तुला देत आहे. तू त्याचा वापर कर. तू जीवनात उतरविण्याचा प्रयत्न कर. लोककल्याणाचे कार्य प्रथम कर. लोकांना सावध कर. भक्तिभावाची कास धर व निसर्गानुसार वाग.
तुझ्या जीवनाचंच कल्याण होईल, तुम्ही जीवनमुक्त व्हाल, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. मी निसर्गाचा भाग, निसर्ग माझा भाग, निसर्ग निर्मित आम्ही त्या बिंदूचा एक भाग, त्या बिंदूला प्रणाम, श्री गजाननाला प्रणाम. बोला श्री gajanan Maharaj की जय. गणगण गणात बोते.